<laughs> काढली का लागे बकेट पाण्याले? आ
हो मग काय आहे तर ठेवून काय करतो, कामाची वस्तू आहे ना. हा <laughs> कामाची वस्तू आहे, ठेवून काय करतो, मस्त बाणं द्यायला पाहिजे पण खरंच.
हा एवढा बकेट द्यायची हिंमत स्वीटूची आहे. आ ठोक मध्ये तिले हे शंभर रुपयाची पडली म्हणते, शंभर एकशे वीस रुपयाची ठोक मध्ये. माझ्या त्या होलसेलच्या दुकानात गेलता ना दिनू, ती तर ती वयक होती त्याची, म्हणून एकशे वीसले लावली म्हणे, नाही तर दीडशेच्या खाली नाहीच म्हणे म्हणे.
मग काय तर शिटूचं काम न्यारच नाही, गोष्ट सांगू राहिली नाही, एवढाच काय द्यायला लागते व. पण वस्तू कोणती बी दिली जशी तर माशी उपयोगात येणारी दिली तर कशी अं, अं, साजरी राहते आहे की नाही. आपण बी का व इमले, आपण बी असं काय आणशीन व?
आपण आता आपल्या बजेटनुसार आणू बाई, सांग ना काय आणतो तो. हा आता अं, आपण सगळ्या मिळून त्या तीनशे दिले, म्या तीनशे दिले, सहाशे झाले. लगे सहाशे मन हे, तीनशे मन करणार दिले, अं, नऊशे.
पिंकी व पिंकी येतो म्हणते का आपल्यात?
माहिती येतो म्हणते, पण तिची सासू मग मी आदलं बाई राहू दे बाई, उगाच का आलं पाहिजे. हा तू तर घरीच कर म्हटलं बाई, अं, काही नको येऊ. ते म्हणे मी येतो म्हणे काकू, नाहीतरी मला आयलंच म्हणे, तर मग मी तुमच्या संगच करतो म्हणे सांगते मग ती. पण बाई तिची सासू माय आपलं आंदोलन आपलं मोठं आपलं, म्हटलं बाई हे पाय पिंके फालतूचं भांडणाचं धन, त्याच्यापेक्षा राहू दे म्हटलं, राहू दे मग तिच्या घरीच करते बाई. हो मग मी ना तू मी लागे मन करणार असं आपलं चौघी पाच जणी हो फक्त, ते सरस्वती येते तिकडली, बस पाच जणी मिळून करू मग.
चालते ना मग, वाना ठरवा ना काय देऊ. हा
ना तेच विचार करतो म्हटलं, म्हणून चालते खरंच वाजवतो मी. अव, का पाणीच भरता का हळदी कुंकाचंही पाहता? shantabai तर घेतले माय उरकून, आता काय ते आपल्या देतात माय. हा ये तुझीच वाट होती. <laughs> ये आता मी दिसल्या मला दोघे जणी म्हणून आली खरं. मी तर भांडे घासू राहिली, ते भांडे राहिले घासायचे, खरकट पाणी फेकायला आली तर तिथे गंज ठेवून चालली आली. म्हटलं सांग ना काही चालतं वाना आणायला कसं काय आहे काय आहे. हा उरकून टाकू भरकन बरं राहते, काय रे फालतू उशीर करणं. हो मग वाना आणायला जाऊ ना मग दुपारचं, नाहीतर आज काही बाबा धोका नाही काही नाही, घेऊन येऊ. हा चालते ना मग दोघे दोघे जणी जाऊ आणि घेऊन येऊ.
अहो मला काय नेता हे बा, तुम्ही जा दोघे जणी जा, आणला की त्या इले न्या, मीना न्या, सरस्वती न्या, तिघी चौघी जण जा, मला ठेवा घरी. हा मादारा जसं साफसफाई करावं लागते ना तिकडलं ना, जसं गत झालं हे झालं. हा आज जसं दुपारून म्हटलं चांगलं सरा टाकतो पच पच आणि सारून घेतो ते. हा मग तो ती करतो म्हणता ना मग अंगणात.
आता अंगण कसं मोकळ्याचा काय आहे म्हणलं, कोणाच्या घरात केल्यापेक्षा उलसक उलसक जागा त्याच्यापेक्षा अं, त्याला अंगणात करू म्हणलं. हा मोकळ्याचा काय बाया बसतात, अं, मजा येते जरशी का अंगणात. हा अशी कोणती राहत होते. हा पाच पाच सहा वाजताच बोलवणं बायाले, तर अंगणात करू म्हणलं, तुझी सासू काही म्हणणार नाही ना?
नाही काही नाही म्हणत माझी सासू, माझी सासू काही आता पहिल्यासारखी नाही हो माय, लय बदलली. अन काही तू माहिती नको लावू माय बाई, राहू दे माय बाई. <laughs> मी राहतो घरीच. हा म्हणजे बुडीले जरा थोपून ठेवल्या जाते. हा आते बाई आते बाई करून, अन मला अंगण बी जसं साप होते, तुम्ही घेऊन या.
चालते हो मग आपण जाऊ मग मन कर ना.
ओ पट्ट्या हो.
हं, काय आते बाई?
अव वाना आणायला जासान ना मा माझोचे पैसे नाही जा, मा बी वाना आणजा तुमच्यात. हा अन लागे तती जिन मिन दोन तीन बायाले टिक्का लावीन आणि लागे वाना देत. हा मी कुठे एकले करू हो? अन नाही केलं तर मनाले होय वाटते, असं वाटते करा माय देवाच्या कृपेनं एवढं वय झाल्यावर आपल्याला हळदी कुंकू करायला भेटते, अं, देवाचाच आशीर्वाद म्हणा. तर म्हणून म्हटलं पट्ट्या तुम्ही किती किती जमा करता किती करा, मला काही घेणं नाही. मी शंभर रुपये देतो आणि त्यात जे होईन ते आणा, फुल नाही फुलाची पाकडी. हा आणि त्यातलंच मला चार पाच वाना देता, तर तीच मी दोन तीन बायाला कुंकू लावीन, जाय तिकडे. वाना द्यायचं काही नाही पण कुंकूचा टिक्का लावीन आणि ओटी भरी. हा
आते बाई काही नाही पाहिजे पैसे, आम्ही आणतो आणि तुम्ही या, तुम्ही तर या अं, या ना तर ती काय लेवाना घेणं पैसे घेशी नाहीत पाहिजेत, राहू द्या तशाच भरजा बायाच्या बट्या.
काय व अं, तसं काय अं, मी हळदी कुंकू करणं सौभाग्याचा मान आहे माय. हा अं, लय मोठं वानं काही माझं काही होत नाही. मी शंभर रुपये देतो, मागं शंभर रुपये आहेत आणि तुम्ही आणजा काही बी आणा तिकडे, मा शंभर रुपये त्यात टाकून देजा. हा अन लागे मा हिसा होऊन जाते त्याच्यात आणि मग मी न बायाला वाटे भरीन. हा अन काही बाया तुम्ही भरजा असं नाही की समजायलाच भरीन, मग दोघी ती पाच जणीले भरलं तरी बस झालं मानाचं.
आते बाई चालते, हा दे जा इमले घेऊ आते पाहिजे शंभर रुपये त्याचे म्हणाले बरं वाटते. चालते आते बाई.
अ my बाकी तुम्ही काहीच नाही आणणार, माघारी काही तियाचं कुठं नाही करेल काही नाही काही नाही. हा ते मी येईन हात हलवत आणि ततीच करीन समजा. हा <laughs> मा भरोशावर काही नका ठेवू. हा ते बाई काहीच ठेवत नाही तुमच्या भरोशावर, काही नाही आणला का तियाचं कुठं ना काही नाही, मी करून राहिली माघारी.
माघारी लाडू करेल आहे तो सरिता, मी लाडू बी आणेल, लय मोठं करू नको तिळाचं कुठं. माघारचे लाडू आहेत साजरे वीस पंचवीस लाडू जोडले म्या, सकवूनच जोडले तिळाचे आणि शेंगदाण्याचे लागे गुळ टाकला मस्त. हा ती आणीन मी बरोबर लहान लहान जोडले ना बायाला देता येतात एक एक दिला चालते. फार सुद्धा फार सुद्धा. अ सरिता माघारी तियाचं कुठेही करेल आहे मग काही नको करू, तू त्याला अंगण साफ कर मग. हा
चालते मग, फार चांगलं. मग मग मी अंगणाचाच परेड घेतो जरा आणि तुम्ही जावा ना ना मग मग तिळगुळाचं काही टेन्शन नाही ना?
नाही फक्त म्हटलं लुगडे घालू काय? ओ बाय लुगडं का हो आते बाई?
हो <laughs> आते बाईवाले हो दिन घालून आणजो होय शिक्षण माय घालणं.
ते बाई मले इथे जा घालून, मले काही एवढं साजरं नाही घालतायत.
अय एवढ्या जणी आतेबाईचं डोसं खाता काय? हवा आपण युट्यूबवर पाहून पाहून घालू ना, नाही पद्धत शिकवतात ना घालणं.
तसं म्हणतं काय? चालते मग. बर बुडीचे मागं चढव नाही, नाही तर मग बुडीला दे घालून दे घालून करायला लागेल. <laughs> चालते हो मग. हो हे बाबाने घेऊन येऊ आणि सकाळी ना दिवसभर तितकंच काम करू मग. हा साजऱ्या करू ना, तयार आहे गिऱ्या जरा मस्त करू ना.
आपल्या अंगणात अं, करतो म्हटलं संध्याकाळी हळदी कुंकाचा कार्यक्रम होती माय होती सर बाया दांगडो करतील त्याच्यापेक्षा शांतीच्या दारी कर ना मग, मोठं दाटा अंगण आहे त्याची हालात तर होते माय. त्याच्या घरचं हळदी कुंकू झालं ना कालच झालं ना, सांगलं नाही का तुम्हाला? संध्याकाळच्या पारी मी त्याच्याच तर घरी गेलती. ऐ हो व तिच्या घरचं झालंय, तिनं काऊन यंदा हुर करून घेतलं नाही तर माय सारे मोरक्या तेच तर असते तुमच्या टीमीत आणि आणि येऊन झालंच लागे आपलं आपलं करून घेतलं. तसं नाही ते तेच ते सुनेचं होतं जसं अडचण यायचं म्हणून त्या बाईनं घाई घाई करून घेतलं.
आता ना तुला नाही मग कसं ते काही अडचण येते बा, मग म्हणून त्या बाईनं कालच उरकून घेतलं. तर लेकरवाड्याच्या घरी चालतेच आहे. आपल्या अंगणात करतो हा, अंगण जसं झाडझूड करतो म्हटलं, हे सारवतो म्हटलं जरसं, मग बाया गे आल्या तर कसं पद्धतशीर दिसते जरसं. कर माय आता का त्या अंगण का झिजते आपलं, आल्या बायानं बसल्या तर कर, नाही तर पाहिजे जिच्या घरी हळदी कुंकू सारा बोजा तिच्याच घरी असते. कोण कोण करून राहिलं तर वाटून घेतो बरोबर. सामान म्हण का वानो म्हण का तिगुयाचं म्हण का एका परी हळदी कुकाचं आपल्या घरचं घेते, काय लय किलो भर लागत नाही, पण मग ज्याच्या घरी आहे त्याच्याच घरचं. आल्या बाया की पाणी मागतात नाही काही काही तर जशा काही लय पाचशे कोसावून येतात, अति येऊन पाणी पेतात. पाणी गिनी भरून ठेवा लागेल. नाही नाही पाणी गिनी काही मागत नाही, मागतला कोण प्याला दोन प्याला तर का आपल्या घरी का का एवढं पाणी नाही का? आणि काही नाश्ता गिस्त्याचं काही नाही, आपलं आपलं साधं भातच आहे. तर वानं बी सगळे मिळूनच आणून राहिलो. आणि तियाचं लाडू बी मला करायची गरज नाही, ती कुठ बी आपल्या घरचं नाही घ्यायला लागत. ते मन करणार लाडू करून ठेवले आणि इमलीच्या घरी कुठं आहे म्हणे करेल तियाचं, तर त्या दोघीच जणी आणून राहिल्या. ते आपल्या घरी फक्त अंगणात बसतील. आता कुकाचं डाबलं देईन आपलं, ते बी कुकूत द्यायला लागते डाबलं ते हिच्या घरचं आणून राहिल्या, चांदीचं आहे म्हणे तर ते आणते तिच्या घरचं. हं आणलं म्हणे मग आपल्या घरचं कुकू देजो पण सर ते तुला कळत नाही, कुकाचा मान मोठा. हे काय हिडगे धंदे, चांदीचं आहे पितळेचं आहे तांब्याचं आहे, त्यातलं कुकू कोणाच्या घरचं आहे हे महत्वाचं राहते. कुकू तू आलोच दे, कुकाचं लय महत्व असते तिसकराच्या हळदी कुंकात. हो कुकू आपल्या घरचं देतो. बरं झालं माय, आता ते म्हणते का कुकू देऊ नको. हो हं आता जाळून जुळून काढतो मग मी. हा संध्याकाळी आता काही उशीर नाही, बहिणी लागत बाद जाते माय टाईम, सोकलंही पाहिजे अंगण.
कोणा तिला सांगून दे ना. अहो सांगा काय लागते मॅम, म्हणजे अं, तिले म्हणलं होतं तसं, ते म्हणे आणा तुमच्या मनानं.
काय हो काय झालं, गेल्यास ना कमाय अजून तुम्ही?
अहो हे पाय, ह्या पर्सा तुला दाखवायला आणल्या, ह्या आणल्या म्हटलं वानात.
बाय बाई साजरे आहेत हो, मोठ्या मोठ्या भेटल्या, आपल्या बजेटमध्ये बसल्या ना. हा इकत आणल्या काय, त्याच्याशिवाय शिवल्या काऊन नाहीत व? का व मन करणार तो घरी तर मशीनी आहे ना व, मग शिवल्या काऊन नाहीत? किती स्वस्तात गेलो असतं, कपडा आणला की झालं.
ओ आते बाई, इतका टाइम आहे का शिवत बसेले? उशाक शिवा लागतात का? हा अ, अब पासष्ट आणल्या हो, पासष्ट.
I my माय साऱ्या गावातल्या बाया बोलावून राहिल्या का? मग आता आम्हाला समजा गावातल्या बाया बोलावतात, सगळ्याच्या घरी जा लागते, मग सगळ्याच्या घरचं वाना आणा आणि आपल्या घरी कोणाला ना बोला, असं असते काय? बरोबर लागतातच तेवढ्या, सगळे मिळून आहे की एकाच्या अंगावर नाही कोणाच्या. हा हम्म, हा आता उभार पैसे काही देऊ नको सर, ते तेवढ्यात बसल्याशी ना बसवा म्हणणे तर टाका म्हणा तुम्ही. मी का म्हणलं होतं का म्हणा एवढाला आणा, उभार पैसे देऊ नको आता. <laughs> हा बा उभार पैसे लागत असतील तर घ्या भागून आता त्याच्यात. हं, अ, जो गेला तो घेते जबाबदारी. हं, तेवढ्यातच बसवा लागत होतं तुम्ही, एवढ्याला मोठाला पर्स आणल्या तर तुम्ही जमा केले तेवढ्या पैसे झालं का मग? नशीब झालं तर घ्या भागून, मग घरी नाही तरी बसून राहिले ना. हा मग अंगणात माझी सुना तर हे घर झाडते लगे सारवते, ओ ती बसू देतो, कुकू बी देतो बाहेर लायले. आता उभार पैसे काही मागू नका बाई मासुनीले.
<laughs> आते बाई उभार पैसे मागायला नाही आलो आम्ही, तुमच्या सुनीले फक्त दाखवायला आलो की हे वाण आणलं.
होते ना मग ते बुडीला वाटलं तुम्ही पैसे मागेले आल्या का. <laughs> साजऱ्या आणल्या व मस्त आणल्या. बरं मग राहू दे तू आज घरी. हा माघारी काही ठेवू नका आता. मी हे जरसं सळामळा टाकतो हे करतो झोडलाच बसते. माय लेकरं आले की अजून हुसक हसक करतीन. हा तो घरी राहू दे, संध्याकाळच्या पायरी घेऊन येजो.
चालते ना? हो चल मग कर तू, चल मग मी जसे लाडू जोडतो म्हटलं अजून. हा म्हणजे कसं मग द्यायला बरं राहतात बायाले, नाहीतर आपण काही फरायचं देऊ नाही राहिलो. आता शांताबाईनं माय काल समदेले दही कचुरी दिली. हा आपला आपण समजाई मिळून करू राहिलो, पण सरिता फरायचं ठेवलं असतं ना मग आपल्याला लय पैसे जमा करायला लागले असते. त्याच्यापेक्षा तियाचे लाडू आता ती घरचाच आहे, गुळी आणला इकत कपडे आजही आणला मी डबल किलो भर गुळ आणला. आता डबल लाडू करतो, एक एक लाडू देऊ नसतं सारखंच आहे की नाही?
चालते ना. हो माझोडी आहेत तीळ, देऊ का मग जरशेक?
असं या सरितील लोक असं ते
काय आते बाई मुकी राही ना, तुला मुक राहता येत नाही का? हा ठीक आहे द्या लागतात ते करून राहिले लाडू पुढे पुढे करतं मुकाट्यानं बसत जाय. आपल्या अंगणात बसून राहिले ना बस झालं. ते की नाही द्या लागत, किती महाग आहेत ती. का व या येत नाहीत का? करू सोरू लागेल का? एकलीच करतो का? ह्या का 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 रेपरेप कर येतात का बघतावर? आवाज दे ना समजाईले. येतात येतात ते येतात सगळ्या जणी. सतरंजा कोणाच्या घरच्या आणल्या मग एवढ्या? ह्या दोन तर नयाच दिसतात. हा त्या मनकरणाच्या घरच्या आहेत त्या. ते मागं गावात सतरंजीवाला आलता म्हणतात, पहा ना तिनं किती साजऱ्या सतरंजा घेतल्या. मी वावरात जायला होते म्हणते, तुम्हाला माहित नाही का हो? घ्या लागत होती एखादी सतरंजी तशी. मला माहित नाही माहित कधी आलता तर. आणि मग आल्याजवळ कुठे पैसे असतात ना, घेऊन काय करतो ती. अव कोणाला मागा लागत राहते बाई, मी वावरातून गेलो कोण नाही देत, आणि दिले असते ना पैसे देऊन. पण पाहा ना सतरंजी कशी साजरी आहे, मोठी धाटी आहे म्हटलं पाहा ना, चारशे चारशे रुपयात दिल्या म्हणते बाई. हम्म मागात पडली बाई चारशेची. पकडा ते कोण भल्ले गेली हे दुकानात होती सतरंजीच्या, मागात पडली सस्ती झाली. मोठी आहे व. <laughs> याव हा ग्रुप करून हिंडत राहिला का? ये ना सारा आवरलं माय, कोणा सकाळची वाट पाहून राहिली का? बाय आल्यावर येता का? माय इकडे मी मग मागं बसू का? ती म्हणत झाली माय, मा काय काम आहे? नाही आते बाई बसा, काही घर नाही, तुमच्या आशीर्वादानंच होत असते समजा. <laughs> पण जशी मागं सारखं बसतो. या व या सुवाशी नो या पुढे. करावं चालू करा. अमाय अमाय ती पिंकी आली व, थांब जा मग. ये हो पिंकी. <laughs> काकू सर्वजण खूप छान दिसताय. तुम्ही कोण नाही घातले हो बाई लुगडं? तू ते नाही का तुमच्या ह्याच्यात? नाही का आजी, मी घरीच करणार ना हळदी कुंकू माझ्या घरी. मग माझ्या घरी असलं त्या दिवशी घालेल मी लुगडं. या सासून नाही म्हणलं यायच्या संग करायला, ते स्पेशल करते. अ असं असं लाव बाई सर का लाव सगळ्याला टिका लाव, कुंकू लाव सगळ्याले. आणि लागे एक जण तिळगुळ द्या आणि एक एक जण वटी भरा. हो <laughs> अहो मीना, तू दे ना सगळ्याला तिळगुळ. इमली काकू द्या तुम्ही वानं.
अहो शिटून दे ना, त्यात काय आहे, देते दिलं तर चालते, काही घर नसते.
नाही नाही द्या ना तुम्ही.
हं, बरं माय.
माय बाई हो, वानू का पर्स आणल्या का? माय बाई आता पाकिटच पाकिट, मग पैसे जमा करा लागतात. <laughs> नाही नाही, पैसा ना भरलेला पाकिट आहे ते, हो ना सरिता काकू? हा हा असं आहे, मी पाकिट देतो, तुम्ही मला भरून द्या ते. <laughs> हे जमलं व, हे बरं आहे. हो, घरून पाकिट घेऊन जा तो आणि घरून भरून आणा. हा का कमी हुशार आहेत का ह्या? अव नाव घे मुकाटेनं, ते आता लय हुशार आहे, तू नाव सांग. ऐका मग आते बाई, डव साबणाला येतो लय फेस, डव साबणाला येतो लय फेस, आमचे प्रतापराव आहेत लय बेस्ट, पण त्याच्या टकल्यावरच नाही केस. <laughs> जमलं व मोनिका, जमलं. आता सत्य परिस्थिती चांगली बाई shantabai, आता पाहू माय राग भरतात की काय. सांग व अय कुसुम सांग. माय बाई व ऐका मग, आता आमच्या घरी टक्कलच आहे बाई, सांगतो बरोबर त्याच्यावरून. रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचे बक्कल, रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचे बक्कल, उमेश रावांना आहे टक्कल, पण त्यात नाही अक्कल. सांग व पिंके. हम्म, सांगतो ना. माझी सासू आली का? हा <laughs> माझ्या सासूला विचारून नाव घेतो का? काय हो शांता काकू, सासूला विचारून नाही घेत, पण सासूच्या चोरून घेतो. ऐका, गव्हाचं पोत आहे तरटाचं, गव्हाचं पोत आहे तरटाचं, मंगेश रावाचं नाव घेते सासूच्या कार्ट्याचं.
<laughs> आवा पिंके, ते गंगूबाई तर घरात घेणारच नाही, उलट मंगे हात धरून काढून देईन ना. सासूचं कार्ट म्हणतं का त्याने?
अ ती दोघंही मायले का नाहीत ना, म्हणून नाव घेतलं. सांग व मन कर ना, सांग नाव, बोटी देतो मी तुले, नाव सांग.
आलाय का लागे मावर नंबर? ऐका हो मग, बागेमध्ये असतात मोगऱ्याच्या कळ्या, बागेमध्ये असतात मोगऱ्याच्या कळ्या, दामोदर रावाचं दात म्हणजे दुकानाच्या फळ्या. का गुटकून हसत मोठी इमले, सांग आता तू. ओ माई, मी ना राहिली ना मग. सांगतो सांगतो मी सांगतो का भेटू काय? सांग पहिले तू. <laughs> नाही का मग, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, राजूराव अजून आले नाही, पिऊन पडले की काय?
येऊ दे बस संध्याकाळी त्याले ऑटो घेऊन, मग दाखवायला लावतो तुले. हा पिऊन पडला की काय तर.
अहो आते बाई मजाक केली ना माय, मला माहीतच नव्हतं हो पिंकी, सासूचं कार्ट नाही हजर, पण सासू आहे. <laughs>
म्हणून सगळ्या बाजून पाहा लागते काकून, मगच नाव घ्यायला लागते. अव तुम्हाला तर बहानाच भेटते वा उखाणे म्हणलं की. हा मग पोरायचे गळ्याला लागे बातच चिमटे घेतात लागे. <laughs> मजा दुसरं काय आत्या बाई मजा. हा सांगा वा, सांगा सांगा पुढचं सांगा.
आता पुढे पुढे काय माहित, सांगा ना तुम्हीच. हा shantabai पुढे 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 आणि तुम्ही मांग सांगा आता.
आता सांगतो असा बोले तर नाही, पण आता पहिले चिमटा बशीन असा सांगतो.
<laughs> सांगा सांगा.
मखमली टोपीला मोत्याचा गोंडा. ऐक जा ते बाई, मखमली टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पदरात पडलाय शांताराम रावांसारखा धोंडा.
<laughs> shantabai हे तर भाऊले मीच सांगतो पहिले, आतेबाई सांगतीन तर सांगतीन.
अव आमचं का असंच आहे काय? तू सांगशील तरी तो भाऊ काही लक्ष नाही देतील, म्हणतील मै बायको अशी म्हणतच नाही. मी सांगीन ना तेले, तेले पहिलेच सांगून आली मी, माय सात जन्म नाही एकवीस जन्म घेतले म्या, पुण्य केलं म्हणून तुम्ही मला भेटले. अव तिनं पहिले चोपडून ठेवलं मला काले, आता तो काही ऐकत नाही.
हे शिटू का तथ्य तथ्य डान्स करते काय आता? शिटू तर कंबरवरचा हात तर काढ नाही, मला तर वाटते काही डान्स सुरू होते काय माहित. आली तशी पाहून राहिली.
नाही नाही, मी उखाणाच तसं पाठ करून आली म्हणून ऍक्शन आहे ते, म्हणजे उखाणा लक्षात राहायला पाहिजे ना म्हणून.
<laughs> हे जरा केस अलगच आहे. हा सांग सांग, तुला उखाणा सांग.
कंबरवर हात काढ हो माय, मुली वाटे बाई आता कंबरले पदर खोसला बाई मा सुनीनं, आता लागते काय धंद्याले. घरातले सारा काम धंदा बाई माय सुनच करते, खोसला बाई कंबर पदरले. आता काय म्हणता तू माय, चुकलं काय? कंबरले पदर.
shantabai एवढा आनंद झाला की शब्दही चुकून राहिले.
जाऊ द्या कडे जाऊ द्या, तुम्ही गमता मग करा, पहिले मला नाव ऐकून घ्या, मी भुलून जाईन ना.
सांग माय सांग.
हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, दिनूरावांचं नाव घेते, सासूबाई बसल्या दारात, तर जाऊ कशी घरात? काय व म्हणून मा सुनेनं हात ठेवला माय कंबरवर, मला वाटलं कंबरले पदर खोसला बाई, आता लागते कामाले.
<laughs> shantabai तुम्हाला कामातून सुट्टी नाही, काही खुश होऊ नका म्हणा. <laughs>
चला चला वाटा वा तिळगुळ वाटा द्या, सगळ्या बायले वान द्या, वाटा तिळगुळ.
हम्म आत्याबाई निष्ठाचा प्रयत्न करतात वाटते. आत्याबाई हा उखाणा
काल शांतीच्या घरीच तर सांगला हा, एवढा लंबा आलाच का मोठा दाटा उखाणा सांगला साजरा, आता का अजून उखाणा सांगू का?
असं थोडी असते आत्याबाई, सांगा नाव सांगा. सरिता म्हणू.
सांगा ना आते बाई सांगा ना. ऐक पोरी हो, फक्त ऐकूच नका, पेन आणि कागद घेऊन लिहून ठेवा, तुम्हाला माहित आहे मला काही उटकले पुटकले उखाणे येत नाहीत. माय हात साजरे मोठे दाटे, घ्या लिहून. हे पा, मी जती म्हणेन कन्या तर मी तुमच्या आई वडिलाचं नाव लिहायचं, जती म्हणेन सून तर ती तुमच्या सासू सासऱ्याचं नाव लिहायचं, हा नाहीतर लिसान मालच करसान घोळ, रावाचं नाव बी तुमच्याच ठेवायचं. <laughs> ऐका नाव आता. नाव घ्या नाव, नाव घ्या नाव, नावात काय असतं? लहानाच्या मोठेपणा, मोठ्यांचे थोरपणा, थोरांची मान, तोच आमचा स्वाभिमान. भर जरी सालू ठसठशीत चांदणे, भर जरी सालू ठसठशीत चांदणे, नाव घेते टिंबटिंबांची कन्या. चंद्रकोरनथ मोत्यांचे डोरले, काचेच्या हिरव्या बांगड्या हातात, चांदीचे जोडवे पायात, हाच आहे आमचा सौभाग्याचा खून. उखाणा घेते टिंबटिंबांची सून.
लिहूनच घ्या लागते बाई, बुढीचे उखाणे तसे पाठच नाहीत राहत.
आज आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. कार्यक्रमात ब जमल्या पंक्ती. आता येईना जरी तिळगुळाची वळी दिली हातावर तरी मी म्हणतो पंक्ती. पंक्तीत पंक्तीत पंक्ती अत्रावळी, अत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. टिंबटिंबराव म्हणजेच आमचे मारुतीरावांनी माझा अखंडराव सौभाग्याचा जोडा.